नमस्कार मंडळी, प्रेस्टीज रेसिपीत स्वागत आहे. तर मंडळी, पावसाळा दिवस चालू आहे आणि या दिवसामध्ये जर मक्याची कणसं नाही खाल्ली तर काय खाल्लं, बरोबर आहे ना? तर चला रेसिपीला सुरुवात करूयात, बनवूयात मक्याच्या कणसाची चटपटीत अशी रेसिपी. येथे काय करायचं आहे, आपल्याला तीन मक्याची कणसं घेतलेली आहेत, त्याचे वरचे जे पानं आहेत ते काढून घेऊयात. मक्याची कणसं घेते वेळेस सर्वप्रथम आपल्याला ते मऊ आहेत की नाहीत हे बघून घेणं गरजेचं आहे, कारण त्याचे दाणे जे आहेत ते लवकर परिपक्व होतात. सो ज्यामधनं दूध निघतं असेच कणसाचे कणसं आपल्याला घ्यायचे आहेत, जेणेकरून ते खातेवेळेस आपल्याला सोपे जातील. सो सगळ्या कणसाचे वरचे पानं काढून घेतलेले आहेत, त्यांचे काप करून घेऊयात आणि त्यांना आपल्याला सर्वप्रथम उकडून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आणखीन मऊ होतील आणि नंतर तो आपल्याला त्याची पुढची रेसिपी करायची आहे. ते सगळे कणसं कट करून घेतलेले आहेत. आता इथे मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला दीड ग्लास पाणी टाकायचं आहे आणि जे आपण काप करून घेतलेले आहेत कणसाचे ते त्यामध्ये टाकून घेऊयात. आमच्या इकडं मक्याची कणसं म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात तेही कमेंट करून नक्की कळवा. तर याला आपण चवीनुसार मीठ टाकायचे, जेणेकरून त्याची चव आणखीन वाढेल. सो तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत आपलं मक्याची कणसं व्यवस्थित उकडतायत तोपर्यंत आपण मक्याच्या कणसाला लावण्यासाठी चटपटीत असा मसाला तयार करून घेऊयात. येथे काय करायचं आहे, येथे मी बटर घेतलेलं आहे, अर्थातच आपल्या घरचं लोणी घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. थोडासा ऑरिगॅनो मसाला होता माझ्याकडे, तो त्यामध्ये टाकलेला आहे, नसेल तरी हरकत नाही. चवीनुसार त्यामध्ये मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यामध्ये जर तुमच्याकडे असेल लिंबू तर तो आवर्जून टाका, जेणेकरून चटपटीत असा स्वाद आणखीन वाढेल. सो या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कणसंही व्यवस्थित उकडून झालेली आहेत. आधी त्यांना हलकंसं भाजून घ्यायचं आहे, फक्त हलकंसं, ज्यांना थोडीशी अशी डागं पडावेत इथपर्यंतच आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. सगळे कणसं अशाच प्रकारे आपण भाजून घेऊयात. आणि बघू शकता सगळे कणसं भाजून झालेले आहेत आणि गरमागरम आहेत. सो त्यावर जो आपण लोण्याचा मसाला तयार केलेला होता तो त्यावर लावून घेऊयात बटर. आणि बघू शकता गरमागरम कणसा असल्यामुळे जो आपण बटर त्यावर लावतोय तो लगेच वितळलं जातंय आणि जो मसाला बनवलेला तो व्यवस्थित त्याच्या सगळीकडून व्यवस्थित कोट होतोय. आणि अशी कणसं खाल्ल्यावर जी चव येते ती विसरता येत नाही मंडळी. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या कणसांना लावून घ्यायचं आहे आणि पावसाळा दिवसात याचा आस्वाद एकदा तरी घ्यायचा आहे. जर ही रेसिपी आवडली असेल ना मंडळी तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.